राम राम भावांनो, तुम्ही उसाचा रस पिऊन झाल्यावर ते चिपाड रसवाला फेकून देतो, बरोबर? आपणही पाहतो आणि निघून जातो. पण थांबा, याच फेकलेल्या चिपाडा बघून कोणाच्या तरी डोक्यात एक बिझनेस आयडिया आली आणि आज त्याच चिपाडापासून थर्माकॉल आणि प्लास्टिकला टक्कर देणाऱ्या इको फ्रेंडली प्लेट्स आणि वाट्या बनवल्या जात आहे. राम राम भावांनो, 21 दिवस 21 बिझनेस आयडिया सिरीजची आयडिया 18वी मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या 5 मिनिटाच्या डिटेल व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत एका वेस्ट पासून बेस्ट बिझनेस बनवण्याबद्दल. बिझनेस काय आहे आणि मार्केट काय आहे, आपण ते समजून घेऊ. भावांनो, बिझनेस एकदम सोपा आहे. ऊसाच्या चिपडापासून इको फ्रेंडली प्लेट्स बनवणं. पण हा बिझनेस का करायचा? कारण गरज आहे मित्रांनो. पहिली गोष्ट, सरकारने प्लास्टिक आणि थर्माकॉलवर बंदी आणली आहे. दुसरी गोष्ट, लोकांना आता पर्यावरणाची काळजी आहे. आज प्रत्येक केटरिंगवाला, हॉटेलवाला, इव्हेंट मॅनेजर, अगदी मंदिरामध्ये सुद्धा इको फ्रेंडली प्लेटला जबरदस्त मागणी आहे आणि सप्लाय आहे. सप्लाय खूप कमी आहे. हाच तो गॅप जो आपल्याला भरायचा आहे. आता त्यानंतर की सर, सगळं खरं आहे, पण बिझनेस कसा सुरू करायचा? त्या अगोदर मित्रांनो, तुम्हालाही चाय सुख आणि इंडियाज नंबर 1 जॅगरी प्रीमिक्स या ब्रँडची जर डीलरशिप हवी असेल किंवा तुम्हाला प्रोडक्ट परचेस करायचा असेल आणि तुमच्या भागामध्ये सेल करून चांगला पैसा कमवायचा असेल, तर स्क्रीनवरती नंबरवरती कॉन्टॅक्ट करून मित्रांनो, तुम्ही तर डीलरशिप घेऊन तुम्ही चांगले पैसे कमवू शकतात. सर, ते जाऊ द्या, मरू द्या, या बिझनेसचं सांगा, बरोबर ना? तर मग आता आपण आपल्या मेन व्हिडिओवरती येऊ की हा बिझनेस सुरू कसा करायचा. तर मित्रांनो, सुरुवात करण्याच्या काही स्टेप्स आहे. त्यातली सगळ्यात महत्वाची म्हणजे वेंडर शोधा. आता वेंडर म्हणजे काय? जो तुम्हाला कच्चा माल देऊ शकतात. आपला कच्चा माल काय आहे? चिपाट. आणि हे कुठं मिळेल? तुमच्या जवळच्या सगळ्या ऊसांच्या गुऱ्हाळांकडे आणि ज्यूस सेंटरची लिस्ट बनवा. त्याच्यासाठी चिपाट कचरा आहे जो फेकून द्यायला त्यांनाच पैसे लागतात. तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट टायअप करू शकतात की भाऊ, तुझा सगळा कचरा मी उचलणार, तेही सगळं साफ करून देतो. विषय संपला. तुमचा रॉ मटेरियलचा खर्च जवळपास शून्य झाला. त्यानंतर दुसरी स्टेप आहे मित्रांनो, मशीन. यासाठी लागते plate making heat press machine. Naveen machine तुम्हाला 50,000 ते 60,000 रुपयामध्ये मिळून जाईल. पण मी सांगेन, सुरुवातीला गुंतवणूक करू नका. आधी हे मशीन भाड्याने घ्या आणि सप्लायर्स भाड्याने मशीन देतात, फक्त तुमची तयारी पाहिजे. पण एकदा का तुमचा धंदा बसला की मग स्वतःची मशीन घ्या. मित्रांनो, सगळा जो गेम आहे ना, तो आहे माइंडसेट आणि कन्सिस्टन्सीचा. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, मशीन आणली, माल आणला म्हणजे बिझनेस होत नाही. यासाठी लागतो माइंडसेट. आता तुम्ही प्लेट विकणारे नाही, तर तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्हर आहात. लोकांच्या प्लास्टिकचा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करत आहात. हा जर माइंडसेट ठेवला तर आत्मविश्वास आपोआप येईल. त्यानंतर असतं कन्सिस्टन्सी. पहिल्याच दिवशी तुम्हाला 100 ऑर्डर मिळणार नाही. सुरुवातीला 10 केटरिंगवाल्यांना भेटले तर 9 जण नाही म्हणतील, पण एक तो जो म्हणेल ना, तिथून तुमचा सगळा खेळ सुरू होईल. पण त्यासाठी तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवावं लागेल. पण सर, कन्सिस्टन्सी म्हणजे काय? बघा, रोज 5 नवीन लोकांना भेटायचं म्हणजे भेटायचंच. ऊन असो, पाऊस असो, हाच बिझनेसचा नियम आहे. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे बिझनेस सुरू झाला, पण कॉम्पिटिशनला कसं हरवायचं? आता तुम्ही म्हणाल, भाऊ, मार्केटमध्ये आधीच खूप लोक करताय, त्यांना कसं हरवायचं? बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही तुमची क्वालिटी चांगली ठेवा. तुमची प्लेट मजबूत असली पाहिजे.
वाटीत आमटी टाकल्यावर ती खाली पडता कामा नये, असं नाही झालं पाहिजे. दुसरं मित्रांनो, किंमत. आपला कच्चा माल फुकटात आहे, त्यामुळे आपण इतरांपेक्षा 50 पैसे जरी स्वस्त दिले तरी गिराईक म्हणजेच कस्टमर तुमच्याकडेच येणार. आणि तिसरं मित्रांनो, सर्व्हिस. हा आहे तुमचा ब्रह्मास्त्र. जर एका केटरिंगवाल्याला रात्री 2 वाजता इमर्जन्सीमध्ये 500 प्लेट्स लागल्या आणि तुमचा फोन चालू असेल तर तो गिराईक तुमचा कायमचा झाला. कॉम्पिटिशन सर्व्हिसमध्ये हरते, किमतीत नाही. त्यानंतर मित्रांनो, कस्टमर आणि मार्केटिंग हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आता माल बनवला, पण तो विकायचा कुठे? कस्टमर कसे शोधायचे? त्यासाठी मित्रांनो, हॉटेल, रेस्टॉरंट जे पार्सल देतात, ज्यांना रोज लागतं, त्यानंतर केटरिंगवाले, यांच्या ऑर्डर मोठ्या असतात, 500 प्लेट, 1000 प्लेट्स, 5000 प्लेट्स. त्यानंतर मित्रांनो, मंदिर आणि ट्रस्ट शोधा, जिथे भंडारा आणि प्रसादाची वाटप होते. आणि नंतर मित्रांनो, होलसेल मार्केट. मार्केटमधल्या मोठ्या व्यापाऱ्याला विकून टाका. मार्केटिंग कशी करायची? सुरुवातीला पैसा खर्च करू नका. सिंपल सांगतो, सॅम्पलिंग द्या. तुमच्या प्लेटचे सॅम्पल प्रत्येकाला द्या आणि स्वतः प्रत्येक हॉटेल, केटरिंगवाल्याला जाऊन भेटा. सर, ही बघा क्वालिटी, एकदा वापरून बघा. त्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे व्हॉट्सअपमध्ये किती सारे नंबर आहे. तुमच्या कामाचे फोटो, मशीनचे व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवा. आणि तिसरं मित्रांनो, इंस्टाग्राम. तुमच्या बिझनेसच्या नावाने पेज बनवा. कोल्हापूर इको क्राफ्ट किंवा पुणे ग्रीन प्लेट्स यावर तुम्ही माल कसा बनवतात हे दाखवा. तर भावांनो, विचार करा, 1 किलो चिपडात शेकडो प्लेट्स बनतात. एक प्लेट आरामात 2 ते 5 रुपयाला विकली जाते. खर्च काहीच नाही आणि नफा जबरदस्त आहे. हा बिझनेस आहे ज्यात तुम्ही पर्यावरणाची सेवा पण करत आहात आणि स्वतःचा खिसाही गरम करत आहात. तर मग वाट कसली बघताय? आजच सुरुवात करा आणि तुमच्या जवळच्या ज्यूस सेंटरवाल्यांशी बोलून बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला एक व्यावसायिक बनायचं असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये #हरघरउद्योजक लिहा आणि व्हिडिओला लाईक करा यार मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन आयडिया सोबत. तोपर्यंत हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.